नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला लक्षात आला असेल की आपण कशा संदर्भात बनवणार आहोत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो Rosemary Oil संदर्भात बनवणार आहोत. बघा, गेल्या 6 महिन्यापूर्वी मी काही व्हिडिओ शेअर केले होते तुमच्याशी Rosemary Oil संदर्भात आणि Rosemary वॉटर संदर्भात. त्याचं महत्त्व आणि ते कसं कार्य करतं हे सगळं काही डिटेल मी शेअर केलेलं होतं. आणि आता सध्याला झालं काय की इंस्टाग्रामवरती Rosemary ऑइलचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि Rosemary वॉटरचे सुद्धा काही व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झाले आणि त्यामुळं आता अलीकडे मला त्या संदर्भात जास्त प्रश्न विचारले जातात, कारण की मी यूट्यूबवरती यापूर्वीच हे व्हिडिओ जे आहेत ते शेअर केलेले होते. तर बऱ्याचदा विचारलं जातं की ताई Rosemary Oil जे आहे ते चेहऱ्यासाठी कसं वापरायचं. तर त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे तुम्हाला की चेहऱ्यावरती कधीही Rosemary Oil डायरेक्ट अप्लाय करायचं नाही, डायरेक्ट लावायचं नाही. तर काय करायचं असतं, आपण मॉइश्चरायझरमध्ये किंवा कोरफडीचं जे जेल असतं म्हणजे ॲलोवेरा जेल जे असतं त्यामध्ये मिक्स करून थोडंसं प्रमाणामध्ये मिक्स करून आपण चेहऱ्यावरती हे लावू शकतो. यानं होतं काय की डाग धब्बे जे असतात ते सुद्धा कमी व्हायला मदत होते आणि शिवाय नियमित त्याच्या वापराने आपले रिंकल्ससुद्धा कमी व्हायला सुरुवात होते. आता बघा, इथं मी तुम्हाला दाखवते, मी शक्यतो याचा वापर कशामध्ये करते तर ॲलोवेरा जेलमध्ये याचा वापर करते. थोडंसं ॲलोवेरा, आणि कधी बघा भरपूर क्रीम बनवून ठेवायची नाहीये एकदाच. तर काय करायचं आपल्याला, थोडंसं जेवढं लागतं तेवढं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 थेंब म्हणा किंवा एकच थेंब म्हटलं तरी चालेल, एक थेंब आपण हे जे Rosemary Essential Oil आहे ते घालायचं आहे याच्यामध्ये आणि हातावरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडीशी क्रीम झाल्यासारखं वाटतं हातामध्ये, क्रीम आपण मॉइश्चरायझर वगैरे लावतो ना त्या पद्धतीचं हे होतं. आणि तेव्हा हे आपल्या चेहऱ्यावरती रात्री झोपताना, स्वच्छ चेहऱ्यावरती रात्री झोपताना लावायचं आहे, व्यवस्थित लावायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला हलक्या हाताने मसाज करायचे. बघा, Rosemary Essential Oil जे आहे ते ॲक्टिव्ह असतं, ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असतं आणि त्यामुळं हे कार्य करायला खूप जास्त मदत होते. आता मी सांगितलेलं आहे की मॉइश्चरायझरमध्ये मिक्स करा किंवा ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करा असं सांगितलेलं आहे. याशिवाय तुम्ही बाकीच्या गोष्टीमध्ये म्हणजे बाकीच्या वस्तूमध्ये शक्यतो मिक्स करू नका. ज्यामध्ये पण दुसरे ॲक्टिव्ह फॉर्म असतात त्यामध्ये हे ऑइल इसेन्शियल ऑइल जे आहे रोजमेरीचं ते मिक्स करायचं नाही आहे. तर आपल्याला शक्यतो मॉइश्चरायझरमध्ये म्हणा किंवा ॲलोवेरा जेलमध्ये म्हणा किंवा लास्टला तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये म्हणजे खोबऱ्याच्या तेलामध्ये सुद्धा हे मिक्स करू शकता. बघा, ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असल्यामुळं काय होतं की दुसऱ्या ज्या क्रीम आहेत त्यामध्ये जर एखादा ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये कुठला पदार्थ असेल आणि त्यामध्ये जर आपण हे मिक्स केलं तर तुम्हाला फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मी सांगते शक्यतो तुम्ही ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करा, नाही म्हणलं तर तुम्ही काय करू शकता, मॉइश्चरायझर मिक्समध्ये मिक्स करू शकता. नाही म्हटलं तर लास्टला तुम्ही सरळ सरळ तेलामध्ये, थोड्याशा तेलामध्ये एक थेंब काय करू शकता, हे Rosemary Essential Oil जे आहे ते मिक्स करू शकता आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर मग हे चेहऱ्यावरती अप्लाय करायचं. बस एवढंच करायचं आहे. तुमचा चेहरा जो आहे ते ब्राईट होण्यासाठी आणि टाईट होण्यासाठी, म्हणजे रिंकल्स वगैरे असतील तर त्यासुद्धा हळूहळू कालांतराने कमी होतात. त्या या पद्धतीनं तुम्ही हे वापरू शकता. आता दुसरा प्रकार जर तुम्ही सांगायचा म्हटला किंवा दुसरी कोणती पद्धत आहे याला वापरण्याची आणि कशासाठी दुसरं कोणता फायदा आपल्याला होऊ शकतो, तर तुम्ही लिप्सला सुद्धा हे वापरू शकता म्हणा किंवा हेअर्सना यूज करू शकता. आता हेअर्सना कसं यूज करायचं, यापूर्वी मी Rosemary वॉटर कसं बनवायचं हे शेअर केलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, ती सुद्धा तुम्ही रेसिपी जी आहे ती म्हणजे पाहू शकता. आणि घरच्या घरी खूप स्वस्तामध्ये मस्त तुम्ही Rosemary वॉटर जे आहे ते केसांसाठी, केसांच्या वाढीसाठी, केस दाट होण्यासाठी तुम्ही यूज करू शकता म्हणा किंवा ज्या भागामध्ये तुमचं हलकंसं टक्कल पडलेलं आहे म्हणा किंवा त्या भागातले केस गेलेले आहेत त्या भागामध्ये हे जे Rosemary वॉटर आहे नियमित जर वापरलात तर तिथे सुद्धा हळूहळू कालांतराने केस यायला मदत होते. तर आता हे Rosemary वॉटर आपण बनवलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल आता की कसं बनवलं, काय बनवलं. फक्त काय करायचंय, थोडंसं पाणी घ्यायचंय, त्यामध्ये एक चमचा Rosemary जे लीव्ज मिळतात म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये मिळतील, जर तुम्हाला मार्केटमध्ये नाही मिळाले तर सरळ सरळ ऑनलाईन खरेदी करा, ॲमेझॉनवरून तुम्ही खरेदी करू शकता. आणि ते एक एक चमचा यामध्ये घालायचं आणि बराच वेळ याला उकळवायचं आहे. एक ग्लास पाणी जर घेतला असेल तर अर्धा ग्लास होईपर्यंत स्लो गॅसवरती हे Rosemary वॉटर जे आहे ते आपण उकळवत ठेवायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गाळून तुम्ही स्प्रे केसांवरती, केसांच्या मुळांना तुम्ही स्प्रे करायचा आहे या अशा पद्धतीच्या बॉटलमध्ये आणि घालून हलका मसाज द्यायचा आहे. असं आठवड्यातून तुम्हाला 2 वेळा करायचं आहे. आणि माइल्ड शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता किंवा घरगुती जो आपण शॅम्पू बनवतो त्याने सुद्धा तुम्ही केस धुवू शकता. कोणता शॅम्पू मी घरगुती बनवलेला आहे त्याची सुद्धा लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की देईन, चेक करा.
तर आत्तापर्यंत आपण दोन फायदे पाहिलेले आहेत Rosemary इसेन्शियल ऑइलचे. आता तिसरा फायदा जो आहे तो लिप्ससाठी पाहणार आहोत. लिप्स तुमचे खूप जास्त काळवंटलेले असतील, रुक्ष वाटत असतील तर तुम्ही कसं इथं Rosemary Essential Oil जे आहे ते वापरू शकता. बघा आता मी काय घेतलं होतं, लिप बाम घेतलेला आहे आणि इथं फक्त आणि फक्त एक थेंब आपल्याला काय घ्यायचं आहे, Rosemary Essential Oil घ्यायचं आहे. तर लिप बाम तुमच्याकडे कोणता आहे तो यूज करा, नाही म्हणलं तर सरळ तुम्ही वॅसलीन जे असतं म्हणजे लिप्सला जे आपण वॅसलीन वापरतो ते तुम्ही यूज करू शकता. थोडंसं घ्यायचं आणि त्यामध्ये Rosemary इसेन्शियल ऑइलचा एक थेंब टाकायचा, मिक्स करायचं दोन्ही आणि व्यवस्थित या पद्धतीनं लावून घ्यायचं. लक्षात घ्या, मी एकच थेंब म्हणते, एकपेक्षा दोन थेंब व्हायला नको. तर या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, लिप्सना रात्रभर ठेवू शकता. आणि जर आता इथं महत्त्वाची गोष्ट बघा, जर तुमच्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग असतील तर तुम्ही कसं वापरायचं, हा चौथा फायदा आपण म्हणू शकतो. वांगाच्या डागासाठी हे Rosemary Essential Oil जे आहे ते खूप जास्त गुणकारी दिसून आलेलं आहे, त्यामुळे सांगते तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर घ्या किंवा आता जे मी लिप बाम घेतलं ना त्यामध्येच मी काय करते तर थोडंसं म्हणजे आता बनवलेली जी आपण पेस्ट आहे म्हणू शकता किंवा क्रीम आहे तेच काय करू शकतो, ते आपल्याला जिथं जिथं तुम्हाला डाग आहेत म्हणजे वांगाचे डाग आहेत तिथं तुम्ही हे या पद्धतीने लावून झोपू शकता. म्हणजे वांग जिथं आहे तिथंच लावा या पद्धतीनं. आणि हा तुम्ही म्हणू शकता चौथा फायदा होऊ शकतो. आणि आता बघा तुमचा चेहरा म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जर वांग नसतील, फक्त तुमचा चेहरा काळवंटलेला असेल तर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये हे जे आता आपण तयार केलेलं आहे ते पूर्ण चेहऱ्यावरती लावा, कमी क्वांटिटीमध्ये लावायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला 2 तास याला असंच ठेवायचं आहे, व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्या आणि हलक्या हाताने मसाज करा. शक्यतो लिप बामचाच वापर करा, जो डबीमध्ये मिळतो लिप बाम त्याचाच वापर करा. आणि तुम्ही या पद्धतीनं लावून ते 2 ते 3 तास चेहऱ्यावरती ठेवा. झोपायच्या अगोदर 2 तास करू शकता हे तुम्ही अगोदर. आणि त्यानंतर झोपताना काय करायचं आहे बघा, हे असंच ठेवायचं 2 ते 3 तास. आणि झोपताना काय करायचं, चेहरा धुवायचा. आता चेहरा अजिबात तुम्हाला साबणाने वगैरे धुवायचं नाही, फेसवॉशने धुवायचं नाही, तर सरळ सरळ तुम्ही ज्वारीचं पीठ 1 चमचा घ्या आणि थोडंसं पाणी घ्या, एकदम थोडं पाणी वापरायचं, या पद्धतीची पेस्ट बनवायची आणि चेहऱ्याला लावायची आहे. यामुळं चेहरा खूप जास्त उजळतो. तुम्ही नियमित हे 8 दिवस जरी केलात ना तुम्हाला लगेच फरक जाणवणार आहे. आणि कसलेही चिवट डाग जे आहेत ते याच्या नियमित वापराने काय होतं बघा, या पद्धतीने नियमित जर तुम्ही हे वापरला तर तुमचे कसलेही चिवट डाग चेहऱ्यावरचे जाऊ शकतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण Rosemary Essential Oil जे आहे ते याचा वापर करू शकतो. फक्त लक्षात ठेवायचं की डायरेक्ट याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचं नाहीये. तर या पद्धतीनं आता स्क्रब करायचं आपण चेहऱ्याला व्यवस्थित हलक्या हाताने थोडंसं पाणी लावत लावत काय करायचं हे स्क्रब करायचे आणि मग चेहऱ्याने थंड पाण्याने चेहरा धुवायचा आहे. परत सांगते, थंड पाण्याने धुवायचा आहे चेहरा, अजिबात इथं कोमट पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही. थंड पाण्याने व्यवस्थित मसाज केल्यानंतर, स्क्रब केल्यानंतर पण स्क्रबसुद्धा आपल्याला हलक्या हातानेच करायचं आहे. आणि त्यानंतर या पद्धतीने थोडं थोडं पाणी लावत परत स्क्रब करायचं आणि साधारणतः 5 ते 6 मिनिट स्क्रब केल्यानंतर आपण हलक्या हाताने करायचं आणि त्यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवून टाकायचा आहे. आणि धुवून टाकल्यानंतर झोपायच्या वेळेस म्हणजे हे 2 तास अगोदर करायचे झोपाच्या वेळेस. आणि त्यानंतर चेहरा जेव्हा धुतो तेव्हा असंच झोपायचं नाही, याला काय लावायचं आहे, बदामाचं तेल थोडंसं हातावर घ्यायचं आणि हे लावायचं. बदामाचं तेलच घ्यायचं आहे, कुठलंही मॉइश्चरायझर वापरू नका इथं. आणि रात्रभर तुम्ही हे असंच ठेवा. 8 दिवसामध्ये तुमचा चेहरा उजळलेला दिसेल, वांगाचे डाग कमी झालेले दिसतील. पण लावायची थोडी वेगवेगळी पद्धत आहे. वांगाच्या डागासाठी वेगळं वापरायचं सांगितलं तुम्हाला आणि चेहरा उजळण्यासाठी वेगळ्या पद्धतीनं वापरायचं आहे या पद्धतीनं. तर आशा करते तुम्हाला लक्षात आले असतील. 5 ते 6 उपयोग मी तुम्हाला Rosemary इसेन्शियल ऑइलचे सांगितले, कसं वापरायचं तेही सांगितलेलं आहे. आणि या पद्धतीनं नियमित तुम्ही जर फॉलो केला तर तुमचा चेहरा उजळ बेदाग होण्यास खूप लवकर मदत होते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.